मी एक अ, कमर्शियल केलं होतं वेंकीचं, ते तेलुगूमध्ये होतं.
हं, हं.
तेव्हा मग त्या सौंदर्या नटीबरोबर काम करण्याचा योग आला दोन हजार अ, साली वगैरे.
जी सौंदर्या जिचं ॲक्सि ॲक्सिडेंट झालेलं आणि तिचं डेथ झाली आहे.
सूर्यवंशम सिनेमामध्ये हां, सूर्यवंशम सिनेमामध्ये अमिताभची हिरोईन जी झालेली आहे, तिच्याबरोबर मी तो काम केलं आणि तेव्हा ते तेलुगू होतं.
हं. हं, हं.
मला तर ते तेलुगू समजतही नव्हतं. पण मी ते सगळं ते अ, लिहून ते डायलॉग सगळं हे केलं आणि तो अनुभव असा आहे ना, अ, बेंगलोरच्या पुढे एका गावामध्ये आम्ही ते शूट करत होतो आणि तोपर्यंत मी साऊथची फिल्म काही बघितल्याच नव्हत्या आणि ती किती पॉप्युलर आहे मला काहीच माहीत नव्हतं.
हं, हं. हं. हं.
डायरेक्ट ती शूटला आली तिकडे. त्या गावामध्येच एका पोल्ट्री फार्मच्या तिथं शूट होतं आणि थोड्याशा झोपड्या होत्या.
हं.
ती आली तिथे तयार झाली. <coughs> आमचं शूट वगैरे सगळं झालं आणि मग लंच ब्रेक झाला. तर म्हटलं चला जेवूयात वगैरे. ती म्हणाली एक मिनिट महेशजी. कारण का तोपर्यंत आम्ही बघतो तर तिथं संपूर्ण गावामध्ये लोक जमा झाले होते आणि प्रचंड गर्दी झाली आणि ते लोक अम्मा, अम्मा करून तिला ते बोलवत होते वगैरे.
अच्छा. ओह!
तर मला म्हणाली मी त्यांना भेटून येते. मग ती त्या प्रत्येकाला भेटून हे करून नमस्कार करून मग आली. तर म्हणे क्या है ना, उनकी वजह से मैं हूँ. तर मग त्यांना ती भेटली आणि मग ती जे जेवायला बसली आणि मग आमची चांगली म मैत्री झाली.
हं. हं, हं, हं.
मग मी परत अ, जेव्हा इकडे मुंबईला यायला निघालो तेव्हा ती म्हणाली नाही माझ्या घरी जेवायला तुम्ही या. मग तिच्या घरी जे जेवलो आम्ही आणि नंतर ती म्हणाली परत आपण काम करूयात आणि परत एकदा मला तिच्याबरोबर काम करायची संधी आलीच होती आणि ती म्हणाली मी थोडंसं इलेक्शन प्रचाराला चालले, मग मी जाऊन आले की मग आपण तारखांचं ठरवूयात आणि बिचारी त्यातच त्या ॲक्सिडेंटमध्ये ती गेली.
हं. ॲक्सिडेंट झाला. हं, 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 हं.
आणि आत्ताच्या ह्याच्यात तर अ, माझ्या हवा हवाई सिनेमामध्ये आधी आपले मराठीच होते.
हां.
म्हणजे तुला सांगतो मुक्ता बर्वे अ, काम करणार होती.
हं. हं.
पण कोविडमुळं काय झालं, तीनदा शेड्यूल आमचं पुढं गेलं आणि जेव्हा मग फिक्स झालं सगळं, तर मुक्ताला अ, कोविड झाला.
हां, हां. हं. ओह!
त्यामुळं मग आता परत तीनदा तर ती मुक्ता स्वतःहून मला म्हणाली, की "सर आणखी तुम्ही किती हे पुढे जाणार?" कारण का त्याच्यानंतरही तिचं एका मालिकेचं डेली सोपचं शूट सुरू होणार होतं.
बरोबर. बरोबर.
तुम्ही एवढे लोन काढून फिल्म करताय, पैसे उचललेले असतात. तर तर मग त्यामुळं नाईलाजानं मग मी काही मग मराठीतल्या यांना विचारलं. तर आपल्या मराठी मग अरे मग ह्याच्यामध्ये ना महेशजी द दोन मुलांच्या आईचा रोल आहे, मग ते कसं करणार? मग काहींना फोटो सांगितले की मिडल क्लास लूकचे.
हं.
तर मिडल क्लासच्या लूकचे म्हटल्यानंतर भांगेत सिंदूर, केसांचे आकडे, मिडल क्लास बाई घरात अशी राहीन का?
हं, हं, हं. हं.
मराठी बा मराठी घरामध्ये भांगेत असं सिंदूर घालून बायका राहतात का?
नाही, बरोबर.
तर हे यांचं म्हणजे अभिनयापेक्षा दिसण्यावरच जास्त आहे. मग म्हटलं की चला काय यांच्या नादी लागण्यात अर्थ नाही आहे. मग मी ती मल्याळम अभिनेत्री निमिषा सजन, तिचा the great Indian kitchen गाजला होता.
हं, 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 हं.
तिला अ, फोन केला, तिला भेटलो, तिला कन्सेप्ट आवडली आणि अ, तिची जी काकू आहे ती मराठी आहेत त्या. त्यांनी माझा वन रूम किचन सिनेमा पाहिला होता, त्यामुळे मला त्याचा आणखी बेनिफिट झाला.
आणि मग तिने काम केलं.
बरोबर.
पण माझी मुक्ताबरोबर काम करायची इच्छा राहिलेली आहे आणि ती इतकी मेहनती आर्टिस्ट आहे तुला सांगतो. तिनं म्हणजे काही ग ग ग काय तिला गरज आहे ती अ, स्क्रिप्टचं वाचन करायला घरी यायची माझ्या.
हो.
सर हे कसं अपेक्षित आहे तुम्हाला? मग तिला कॉस्ट्यूम सांगितलं ना, तुझ्या मुक्ता या साड्या अशा असणार आहेत तुझं हे.
हं, हं.
नाही, नाही सर तुम्ही ठरवलं ना, तुमच्या डोक्यात अख्खा सिनेमा आहे. मी काय म्हणजे पहिली अभि अभिनेत्री अशी आहे ती मी बघितली, की माझ्याबरोबर कोण काम करतंय, काय हे असं काही नाही.
हं.
माझा रोल आणि फिल्म.
हं, हं, हं.
त्यामुळे माझी खूप इच्छा राहिलेली की अ, मुक्ता बर्वे बरोबर काम करायचं.
तुमची एक पोस्ट अ, वाचून ना खरं तर आम्हालाही असं झालेलं की असं खरंच घडतं का?
हं.
जी त्या अ, कॉस्ट्यूम डिझायनरची होती आणि अ, म्हणजे इंडस्ट्रीत असं घडतं का?
हो. म्हणजे इतक्या इतके माणूसघाणे लोकं असू शकतात मला खरंच अ, हे म्हणजे तुम्ही ती ड डिझायनर आहे ती मुलगी काहीतरी धडपड करतेय, एवढा लांबचा प्रवास करून अ, इथं मुंबईमध्ये येते ते आणि तुम्ही तिला घरी आल्यानंतर साधं तुम्ही पाणी देत नाही, तिच्यासमोर तंगड्या ताणून अ, बसताय, जेवताय आणि तिला जेवायलाही विचारत नाही.
यावर हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. हं. हं. हं.
आपल्या घरात आल्यानंतर आपण साधं तुम्हाला विचारतो ना कोणाला.
बरोबर.
आणि ती अक्षरशः जेव्हा दोनदा माझ्याकडे आली, तेव्हा ती पावसात भिजलेली होती. मग मी तिला ते खायला हे दि दिलं. म्हटलं नाही तू जेवण करून. तर मॅडम सात वाजता मी तर सात वाजता जेवतो. सकाळी दहा आणि सात वाजता. म्हटलं माझी जेवायची वेळ आहे, तू जेवून जा.
हं. हं.
तिला ते एकदम डोळ्यात पाणी आलं आणि तिचा तो बांधच फुटला. मग रडायलाच लागली. सर असं कोणी करत नाही हो, मला हे असे-असे अनुभव आलेत. जेवतानाही समोर असे. म्हणजे किती नीचपणा म्हणायचा आर्टिस्टचा.
हं, हं, हं. बरोबर.
आणि तुम्ही दाखवताना मग बाहेर दाखवता, की माझी ही गाडी, माझी ही लाईफस्टाईल कशाला खोटं दाखवायला? तुम्ही तुमच्या दारात आलेला, तुमच्यासाठी काम करणाऱ्या लोकांशीच नीट वागत नाही आणि कॅमेरामध्ये तुम्ही तुमची लाईफस्टाईल आणि काय त्याला जाळायची त्या लाईफस्टाईलला तुमच्या.
हं, हं.
तुमचा पैसा तुमचं तुम्हाला लखलाभ.
हं, हं, हं.
आज त्या एकाने इंडस्ट्री सोडून दिली ना, तिचं मत काय झालं, इंडस्ट्रीतले सगळेच तसे असं झालं ना.
बरोबर. आणि ते कसं पसरतं मग.
पसरतं ना.
आपले अनुभव आपण शेअर करतो लोकांजवळ.
मग? आता जे स्वतःला सौंदर्याची खाण समजतात, अशा अभिनेत्रींनी अ, तिच्या ओ ओढणीचे पैसे, तिच्याकडनं ड्रेस घेतलेले तेही नाही तिला दिले. म्हणजे तुम्ही तुमच्या मेकअपवरती, स्पावर वरती हजारो रुपये खर्च करता आणि तुम्ही ज्यांच्याकडनं ड्रेस घेता त्यांना तुम्ही एक नवीन आहे म्हणून तिला पिळवणूक करता. हे का ना? आणि मग ते दा दाखवायचं मदर्स डेला ह्याला, की माझं किती प्रेम आईवर आणि हे हे. कशाला खोटं आणि आईला आई बहिणीवरनं शिव्या द्यायच्या. हे किती नाटकीपणा आहे. म्हणजे मला वाटतं, की त्यांनी स्वतःला कधीतरी आरशात बघावं, की आपण कसं काय बोलतो बाहेर, आपण काय आपली आपल्याला तरी लाज वाटली पाहिजे ना. आत एक बाहेर एक, कशाला ही इमेज?
बरोबर.
आणि लोकांना काय ना ह्यांची ती ह्या इमेजला भुलतात ना, हे असं आहे.
कलाकारांमधील ॲनिमल ही पण तुमची एक पोस्ट आहे आणि ते ते मला किस्से तुम्हाला अ, न नाव न घेता असे काही किस्से आम्हाला सांगा, की कलाकारांमधील ॲनिमल म्हणजे नेमका काय आहे?
हो, तेच लिहिलं होतं त्याच्यातच आहे. मी हेच जसं ह्या की तुम्ही वागता एक आणि बाहेर दाखवता एक लोकांना, कशाला ना ती इमेज.
हं, हं, हं.
आता मध्ये बघ पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर आला होता सगळीकडे.
हं, हं, हं.
तर काही मदत गोळा करत होते. तर मला ते एका पत्रकारांनी फोन केला, की "सर असं-असं आहे." मी तेव्हा ऋषिकेशला होतो.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही सांगा काय मदत क कसं आहे? नाही आम्ही आता आर्ट काही-काही आर्टिस्टना हे केलंय वगैरे. तर मग केलं म्हणजे त्यांनी किती दिले? नाही ते म्हणाले, की आम्ही आव्हान करू. म्हणजे आव्हान करू?
हं.
घ्या ना त्यांच्याकडनं काढा ना, खिशातून पैसे काढा ना. कोल्हापूरचे लोक किंवा पश्चिम महाराष्ट्रातील लोक ह्यांचे सिनेमे बघतात ना.
बरोबर.
तो ऑडियन्स यांना आहे ना, मग त्यांना सांगा द्यायला पैसे. नाही सर ते बघितलं एक दोघांना, पण ते काय म्हणाले, की आम्ही फक्त व्हिडिओ देऊ. आणि लोकांना आव्हान करू. म्हटलं त्यांच्याकडनं पैसे काढा, ते जे देतील त्याच्या दुप्पट तुम्ही मला मागा, मी ते पैसे देईन म्हटलं.
हं.
आणि मग त्यांनी मला सांगितलं काय-काय कलाकारांचे कसे त्यांना अनुभव आले. काही नाही सध्या माझी अडचण आहे आणि हे नाही असं आहे.
<chuckles>
मग मला जी काही मदत करायची ती मी केली त्यांना.
हं, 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 हं. तेच क मराठी कलाकार असंच मी स्पेसिफिक म्हणणार नाही, पण तुम्ही जसं व्यक्त होता, काही जण व्यक्त होतात सामाजिक विषयांवर.
हं.
पण ते गरजेनुसार व्यक्त होतात असं वाटतं.
हो, हो.
असं का?
गरजेप्रमाणे मग त्यांचा स सिनेमा समजा रिलीज होणार असेल, तर मग कुठे मग जातील, मग ते समाजसेवा दाखवतील, कॅमेऱ्यात मग डोळ्यात पाणी आणून तो ड्रामा.
हं. हं.
ते गरजेप्रमाणे असतं ते.
हं, हं, हं.
सगळेच तसे असतात असं मी म्हणत नाही, पण काही हे आहेत नाटकीपणा तो.
हां. हं, हं.
तो अभिनय असतो त्यांचा.
मराठी कलाकार कृतज्ञ आणि कृतघ्न असंही तुम्ही म्हटलेलं आहे एक एका पोस्टमध्ये.
हं. हं.
तर असं का वाटतं म्हणजे?
नाही मी हे बघ केलेल्याचं कधी तुम्ही हे करू नये, पण मी अ, दो दोन हजार दहा मध्ये म्हणजे मलाही त्या त्या ह्याचा फायदा झाला.
हं. हं.
मी बारा मराठी कलाकारांना ते सी एम कोट्यातनं घरं मिळतात ते मी मिळवून दि अ, दिली होती.
हां. हं.
की चला बाबा त्यांना आपली ओळख आहे, आपले प्रयत्न आहेत, तर आपल्याबरोबर त्यांचंही भलं होईल वगैरे.
हां. हं.
प्रणाली त्यातल्या एक दोघांनी सोडलं तर कोणीही जाणीवही नाही साधी. की तुम्ही साधं जेवायला या किंवा का काही नाही. उलट माझ्या एका सहकाऱ्याचा फ्लॅट <clears throat> तो चांगला व्ह्यू होता त्याला.
हं.
तर ते एका अभिनेत्रीने सांगितलं, की नाही मला तो नंबर लकी आहे, मला तो पाहिजे.
हं.
मग त्याचा हे करून त्याला सांगून मी तोही माझ्या शब्दामुळे तयार झाला. तिला हे दिला, की बाबा चला तिला तो नंबर लकी आहे म्हणून. आणि तिने काय तिथं स्वतः तर राहायला आली नाही. सगळं फर्निचर करून घेतलं आणि मग मित्रांना घेऊन क्षणभर विश्रांतीसाठी तिकडे यायची ती. स्वतः तर काही <coughs> राहिलीच नाही.
हं.
नंतर पाच वर्षानंतर तिनं तो विकला. मग विकताना तिला त्या व्ह्यूचे एक्स्ट्रा पैसे मिळाले.
हो.
तर मग तू जाणीव ठेवावी ना, की आज ज्या माणसाने त्याचा फ्लॅट बदलून मला दिला, तो पडद्यामागचा कलाकार आहे, त्याला काहीतरी आपण द्यावं किंवा विचारावं, काहीच नाही.
हं.
मग मी तिला फोन करून झापलं. मग ती नाही मी त्याला ना चांदीचं निरांजन देणार होते. म्हटलं यातच तुझी लायकी कळाली. त्या चांदीच्या निरांजनाची काय किंमत?
<chuckles> बरोबर.
त्यामुळे यांनी काय दिवे लावलेत ते मला अ, म- माहिती आहे. म्हटलं की काय फ- फडतूस लोक, शून्य म- म्हणतो ना माणूस शून्य, अशी लोक. आणि त्या घरासाठी इतके मी प्रयत्न केले तुला स- सांगू त्याच्या आधी पण, की चला बाबा आपल्याबरोबर या यांना अ, घर मिळेल, कारण का मुंबईत घर होणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.